पनवेल महानगरपालिका हद्दीत सध्या डेंग्यू, मलेरिया, सर्दी, खोकला या साथीच्या आजाराने पनवेलकर त्रस्त आहेत. शहरामध्ये पालिकेकडून नागरिकांच्या आरोग्याची कोणतीही काळजी घेतली जात नसून धूर फवारणी, औषध फवारणी होत नसल्याने विविध सोसायट्यातील उघडे डबके, टाक्या तसेच उघडे डबके व साचलेले पाणी यामुळे डासांची निर्मिती होऊन लहान मुलांसह नागरिक देखील आजारी पडत आहेत. याबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी पनवेल महापालिका माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी केली आहे.
नमस्कार मॅडम, अ, काय सांगाल आपण, सध्या पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये विविध साथीचे आजार पसरत आहेत आणि डेंग्यूसारखा गंभीर आजार देखील होत आहे, तर प्रशासनाने कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे आपल्याला?
अ, नक्कीच ॲक्च्युली खूपच हे वाढलेलं आहे, रुग्ण वाढलेले आहेत. ते तर अ, आपल्याला ह्याच्यावरनं समजतं की अ, दोन दिवसापूर्वी आम्हाला फोन आला होता की रुग्णालयात आपल्याला जागा नाही आहे. म्हणजे याच्यावरनं कळतं की बेड्स नाहीत, म्हणजे रुग्ण किती वाढलेले आहेत. आता गणपतीचा सीझन आहे, आज आपली माता भगिनी, उद्या हरतालिका आहे, परवा गणपती आहेत, आज बाजारात जाणार, पण जिथे जागोजागो बघितलं तर डबके भरलेले आहेत. पण ते डबकेमध्ये प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे घ्यायला पाहिजे होते की बाबा फवारणी करणं, वारंवार त्याची त्यांच्या आरोग्याची काळजी करणं किंवा डेंग्यूचे पेशंट्स किती आहे ह्याच्यावर लक्ष देणं, हे मला वाटतं ह्याच्यावर थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे. बाकीचे सगळे कामं जास्त हातात घेतलेत, पण आरोग्यावर मात्र दुर्लक्ष झालेलं आहे. अं, आता म्हटलं तर की गणपती आहेत आणि महत्त्वाचं घटक म्हणजे इम्पॉर्टंट पर्सन म्हणून जे घरातले असतात ते जर आजारी पडलं तर तो सण कसा साजरा करायचा? आणि काहीच मेजर मेजर्स मला दि- दिसून आले नाही बरेच दिवस, कारण फवारणी माझ्या वॉर्डमध्ये मला तरी दिसून नाही आलेली आहे. किती वेळा तरी आपण फॉलोअप घेत असतो की बाबा फवारणी वारंवार व्यवस्थित झाली पाहिजे. डेंग्यूचे जे पेशंट्स येतात त्यांच्या घरी आपण गेलं जातो किंवा बाबा त्यांच्या झाडं आहेत तर त्या झाडांच्या कुंड्यांमध्ये पाणी अ, आहे, तर तिथे आळ्या भेटत आहेत का, बाल्कनी झाली, हे सगळं चेक करायचं पहिले व्यवस्थित होत होतं. आता मला समजत नाही की प्रशासनाने इतकं दुर्लक्ष का केलेलं आहे. मग सगळं जर असं जर दुर्लक्ष झालं आणि इतके प्रमाणात जर आपलं डेव्हलपमेंट ह्या एरियामध्ये चालू आहे, मग तिकडे पाणी साठतंय, तिकडे लोक रुग्ण तयार होतात. नुसतं डेंग्यू नाही आहे तर मलेरिया आहे, त्याचे तापाचे प्रमाण जास्त वाढलेले आहेत. लोक अर्धी घरी आहेत आणि अर्धी हॉस्पिटल्समध्ये आहेत. बेड्स नसल्या कारणाने म्हणजे जवळजवळ सगळे हॉस्पिटल्समध्ये डेंग्यूचेच पेशंट मिळतात. मग प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले काय आहेत, घेतले असेल तर आपल्याला दिसून का नाही, मग दिसले असेल तर आपल्याला आकडा पण माहिती नाही आहे की डेंग्यूचे पेशंट्स इतके वाढले असतील. आणि उद्यापासून तर गर्दी चालू झालेली आहे मार्केटमध्ये, त्यामुळे तो एक व्हायरल जो आहे हा कंटेजियस डिसीज आहे, म्हणजे तो एकमेकांना जातो. मग ह्याच्यावर काय करणार आहे आता? आता जर पाच दिवसात वाढल्यानंतर आपण अं, काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले?
खरं तर गणपतीची जशी मंडळ येणार, गणपती येणार, मग मंडळांची जशी मिटिंग घेतली तसं सर्वात प्रथम आरोग्य विभागाने आरोग्याची काळजी घेण्यासाठी मिटिंग घ्यायला पाहिजे होती की कुठला आपला हलग हलगर्जीपणा कुठे होतोय का. पेशंट्स हे आत्ता नाही तयार झालेले, हे महिनाभरपासूनच पेशंट्स आपल्याकडे दिसून येतात. मग ते रस्त्यावर गणपती ठेवायचे की आत गणपती ठेवायचे हे सगळंच आपण करतोय, पण पे आरोग्यावर लक्ष कोण देईल? पाण्यामध्ये आज इतकं गढूळपणा येतोय, टायफॉइड होतोय, जॉईंटीस होते, कावीळ होते लोकांना. तर हे सगळे छोटे छोटे गोष्टी आपण वाटतं, पण ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणात दिसून येतं. आज महिनाभराची म्हणजे मी स्वतः ॲडमिट आहे म्हणून मी नाही म्हणत आहे, पण आज छोटे छोटे बाळं देखील डेंग्यू रुग्णांनी ग्रस्त आहेत, तर ते बाळं कुठे राहतात आहे? म्हणजे कुठून तरी मच्छर प्रमाण वाढलंय म्हणून हे सगळं होतं. आणि आज आपण बाळांची काळजी ते एवढं आई वडील घेत असतात तरी सुद्धा ते त्यांना संसर्ग होत असेल तर म्हटलं तर त्यांचं अजिबात लक्ष नाही. आणि आज आढावा मीटिंग जर घेतली असेल तर आम्हाला आम्ही तर आमंत्रित नव्हतो मला असं वाटतं. मग आरोग्य विभागाचं लक्ष अतिशय दुर्लक्ष होत आहे. आणि आत्ता जर हे पाच दिवसात जर आत्ता म्हणजे मला असं वाटतं दोन दिवसात ते काय प्रिझर्वेटिव्ह घेणार आहेत असं काय वाटत तर नाही त्यांच्यावरनं की ते आत्ता काय होऊ शकतं. पण जर घेतलं नाही तर प्रमाण खूप वाढेल. Thanks God की आपल्याला हे दिसून येत नाहीये की डेथ रेट आहे का नाही ह्याच्यामध्ये, हे तर समजून भेटतच नाही आपल्याला. पण ह्याच्यामध्ये रुग्ण कसे कमी होतील ह्याच्याकडे प्रयत्न दिला पाहिजे, कारण हे आधीच करायला पाहिजे होतं, पण अजूनही सुद्धा त्याच्यामध्ये काय दिसून येत नाही.
नागरिकांना आपण काय सूचना देऊ शकता याबाबत?
नागरिकांना वारंवार आपण सूचना देतोय की घरात पाणी साठवू नका, मग ते नारळाच्या करवंडीत म्हणा किंवा कुंड्यामध्ये आपण हे हे सगळे त्यांना माहिती असतं. पण मग ते आपण नागरिकांना आता अजून पण सांगणार की आता गणपती म्हणून बाहेर जाऊ नका का असं सांगणार का, मग ते ओडोमॉसचं ओडोमॉस लावून जा हे सगळं सांगणार का? तर हे सगळं कोण इतकं करत नाहीये. आपलं कर्तव्य काय आहे ॲज अ नगरसेवक म्हणून आमचं कर्तव्य काय, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मतदान दिलेलं आहे त्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचं कर्तव्य आमचं आहे. मग आम्ही कोणाला सांगणार तर प्रशासनाला सांगणार की तुम्ही करायला पाहिजे. पण प्रशासनाचं इतकं दुर्लक्ष होत आहे की इतके प्रमाणात वाढले वाढ झाली आणि अजून तुमचं काही लक्षच नाही. बाकी सगळं माझं म्हणणं आहे की बाकी सगळं लक्ष जरा जर कमी दिलं तरी हरकत नाही, पण डबक्यांमध्ये जिथे जिथे सोसायटी आहे, ज्या सोसायटीमध्ये मला असं वाटतं कित्येक जण लोकप्रतिनिधी राहतात, त्या लोकप्रतिनिधींना आपल्या आपल्या सोसायटीत लक्ष द्यावं. डबके आहेत ते भरलेले आहेत, गटारं ओव्हरफ्लो होतात की नाही, त्याची साफसफाई नीट होते की नाही, हे सॅनिटरी इन्स्पेक्शन करण्यावाल्यांचं काम असतं. मग त्याच्यावर अधिकार कोण असेल तर ते आरोग्य अधिकारी, आणि त्याच्यावरती आयुक्त सरांचं त्याच्यावर प्रतिनिधित्व पाहिजे की बाबा त्यांनी बरोबर लक्ष दिलंय का नाही. हे जर सगळं केलं असतं तर आतापर्यंत ही परिस्थिती आलीच नसती.